Jai Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण सकपाळ नगर लातूर मळवटी म्हणजे मळवटी जे आहे ट्वेंटी वन कारखान्याला जाणारा रस्ता, मळवटी गावामध्ये हे गाव म्हणजे वस्ती येते आणि या वस्तीमध्ये इलियास नगर या इलियास नगर अशी एक चौक आहे किंवा चौकाची पाटी आहे. त्या पाटीला आज भारतीय स्वातंत्र्य दिना दिवशी कुणीतरी समाजकंटकाने येऊन या देशाचे शहीद आझम टिपू सुलतान यांच्या प्रतिमेला डिफेन्स करण्याचं किंवा म्हणजे एक विटंबना करण्याचं एक म्हणजे एक समाज विघातक काम काही समाजकंटकाने झुंडीने केलंय, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हे ही जी वस्ती आहे किंवा नवीन वस्ती आहे आणि हे मळवटी नगर तालुका लातूर जिल्हा लातूर या ह्याच्यामध्ये भागामध्ये येते. आणि आपल्या देशामध्ये S C S T minority यांच्यावर कशा पद्धतीने अन्याय अत्याचार होतात किंवा कशा पद्धतीनं म्हणजे या ठिकाणी त्यांचे हक्क अधिकार आणि त्यांच्या नावा नावाचा म्हणजे दाबण्याचाच प्रयत्न या ठिकाणी आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. कारण औरंगाबाद शहर आहे, धाराशिव शहर आहे, या शहराचे नाव बदलण्यात आले आणि शहराचे नाव बदलून कुठेतरी एका मुस्लिम समाजाच्या घटकावर किंवा मुस्लिम समाजाचे नाव आहेत किंवा म्हणजे महा त्या म्हणजे व्यक्तीचे नाव आहेत म्हणून बदलण्याचा घाट इथल्या सरकारने केला. आणि हा करत असताना धाराशिव किंवा संभाजीनगर या नावाचं दुसरं शहर, विकसित शहर, एक न्यूयॉर्क सारखं शांघाय सारखं शहर न उभारता त्या शहराचं नाव बदलून एक मोठा म्हणजे म्हणजे काम केल्याचा दिंडोरा या ठिकाणी पिटला जातो. अशी चर्चा या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये होते की म्हणजे कुठलं नवीन नाव काम न करता त्या जुन्याच कामाला म्हणजे बदलायचं किंवा त्याच्यावर अतिक्रमण करायचं, अशा पद्धतीनं घटनाक्रम आपल्या देशामध्ये सातत्याने होत आहे. आणि इलियास नगर या म्हणजे मुस्लिम नाव आहे म्हणून ते नाव म्हणजे त्या नावाला बंदी आणायची किंवा ते नाव नावाला काळं फासायचं अशा पद्धतीच्या भूमिकेतून ही घटना घडली असंही या ठिकाणी बोललं गेलं. तर या ठिकाणी या म्हणजे भागात राहणारे नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा करून नेमका घटनाक्रम काय आहे आणि जर नाव बदलायचं असेल तर सिस्टीम आहे किंवा म्हणजे ग्रामपंचायत आहे किंवा तसा ठराव घ्या घ्यावा लागतो किंवा म्हणजे त्याच्यासाठी पोलीस प्रशासन आहे, कायदा हातात घेऊन झुंडीने येऊन जर कुठल्या पद्धतीनं जर म्हणजे घात म्हणजे शांतता आणि सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न केला जात असेल तर निश्चितच हे समाजासाठी घातक आहे, कुण्याही समाजासाठी. तर हे नेमका काय प्रकार घडलेला आहे?
तर ती आले आधी आले, पा- कमीत कमी पन्नास साठ पोरं आले.
हम्म. हम्म.
आले ना लगेच पाटी काढायचं म्हणाले. तर मी म्हणलो बा पाटी का काढायची का?
हम्म. हम्म.
तर नाही म्हणले ग्रामसभेमध्ये काय झालं म्हणले ठराव झाला की पाटी काढायचं.
हम्म. हम्म.
मी म्हणलं ग्रामसभेमध्ये ठराव झाला ना, ठीक आहे काढा, माझं कधी ह्याच्यात नाही, पण तुम्ही असं ही करू नका.
हम्म.
ग्रामसभेमध्ये झालं ना सगळे गोळा गोष्टी काढू, नाही नाही सरक नाही इकडं तिकडं सरक म्हणून काय ही केलं. बरं ठीक आहे काढा म्हणलं, पण ती आपली टिपू सुलतानच्या प- जे फोटोला कलर मारू नका. त्यांनी काय केलं, आपली ते भारत देशाची शान आहे म्हणलं, त्यांच्या तोंडाला आहे ना कलर मारू नका. पाटी काढायचं तुम्ही पाटी काढा, पाटीमध्ये काय तुमच्या ग्रामसभेमध्ये आपल्या ग्रामसभेमध्ये ठराव झाला ना काढा, ठीक आहे काढा, पण ते फोटोला कलर मारू नका म्हणलं. तुम्ही असं फोटोला कलर कलर टाकायला त्यांची तो यांनी के- ते- त्यांचा अपमान का करू करू नका म्हणलं. तरी ऐकलं ना. इथं काय इथं केलं तर केलं आणि पुढल्या बी टाकीला गेले आणि तिथं बी कलर मारलं आणि हे गेले. ती व्हिडिओ शूटिंग करून ठेवली, मोबाईलमध्ये व्हिडिओ कॅमेरा चालू होतं तरी त्यांनी तसं केलं.
हा. हम्म. तर या ठिकाणी त्यांनी म्हणजे सांगितलंय की ग्रामसभेने ठराव ग्रामसभेने ठराव घेतला तर त्यासाठी सरपंच असतील, या भागातले वार्ड मेंबर असतील किंवा ग्रामसेवक असतील, त्यांनी रीतसर येऊन म्हणजे कुठलाही निर्णय घेत असताना तो निर्णय घेत असताना सर्वांच्या म्हणजे या समाजाची कायदा सुव्यवस्था किंवा शांतता बिघडणार नाही याची सुद्धा काळजी घेणं निश्चितच गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे महापुरुष आहेत या महापुरुषाला कुठल्याही जाती धर्मामध्ये बंदिस्त करू शकत नाहीत, कारण महापुरुषाने काय केलेलं काम हे अखिल मानव कल्याणासाठी केलेलं काम आहे. शहीद आझम टिपू सुलतान यांनी इंग्रजांना परकीय राजवटीला म्हणजे विरोध केलेले राजे किंवा त्यांचं एक महान कार्य आहे किंवा इथल्या दलितांच्या आया बहिणीला सन्मान दिलेला राजा म्हणून त्यांचा गौरव केला जातो. परंतु निश्चितच अभ्यासाचा अभाव आणि धर्मांध आणि जातीचा म्हणजे जे अहगंड आहे त्याच्यातूनच या घटना कुठं जर घडत आहे त्यासाठी प्रबोधन होणं आणि समाजात शांतता टिकून राहणं निश्चितच गरजेचं आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी तत्परतेने आलेलं आहे, त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करू की नेमका प्रकार काय घडलाय. नाही म्हणजे नेमकं सांगा ना काय म्हणजे
अहो दोन मिनिट थांबा ना, कामं करू द्या ना आम्हाला साहेब. दोन मिनिट आमची कामं करू द्या. मग सगळे इन्व्हेस्टिगेशन झालं प्रायमरी करू.
हम्म नाही नाही शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि कुठल्याही समाजामध्ये म्हणजे आता त्यांचं काम सुरू आहे, या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडू नये आणि सर्वांना संरक्षण मिळावं, कायद्यानुसार सर्व समान, इक्वॅलिटी बिफोर लॉ हे तत्व लागू व्हावं आणि जे कोणी असतील त्यांच्यावर म्हणजे निश्चितपणाने असा प्रकार घडू नये याची खबरदारी घेणं पोलीस प्रशासन निश्चितच गरजेचं आहे. या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी.